नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे to be च्या रूपाचे उपयोग. तर to be च्या रूपाचे काय उपयोग होतात, तर ते आपण बघूया. फर्स्ट आहे, to be चा अर्थ असणे असा होतो. To be चा अर्थ काय होतो? असणे. असणे असा उपयोग to be चा होतो. मुख्य क्रियापद म्हणून to be ची रूपे वापरले जातात. To be जे आहे हे मुख्य क्रियापद म्हणून सुद्धा वापरले जाते आणि त्याचा अर्थ असणेसुद्धा असं होतो. जसं I am a boy, मी मुलगा आहे. आताच आपण बघितलं की to be चा जो अर्थ आहे तो असणे किंवा त्याची मुख्य रूप क्रियापदे म्हणून सुद्धा आपण त्याचा वापर करतो. जर दुसरा आहे, He was a doctor. Third आहे, She is a teacher. He will be an engineer. यानुसार आता आपण सेकंड बघणार आहे. चालू काळ करण्यासाठी V plus ING पूर्वी to be चे रूप सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरावे लागते. चालू काळ करण्यासाठी आपल्याला काय करावं लागते? V plus ING पूर्वी आपल्याला to be चे रूप सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरावे लागते. जसंच की आपण बघूया, He is eating a mango. आता आपण INGच्या पूर्वी V one INGच्या पहिले to be चे रूप आपण वापरले. He is, is हे आपण to be चे रूप वापरले. त्याच्यानंतर second, They are playing cricket. INGच्या पहिले आपण जे आहे to be चे रूप वापरले आहे. थर्ड आहे, She was singing a song. इथे सुद्धा आपण ING म्हणजे क्रियापद म्हणून वापरले. थर्ड आता बघूया, पॅसिव्ह व्हॉइस करताना क्रियापदाच्या तिसऱ्या रूपापूर्वी काळानुसार योग्य ते to be चे रूप वापरावे लागते. म्हणजेच काय? पॅसिव्ह व्हॉइस जेव्हा आपण करतो तेव्हा क्रियापदाच्या तिसऱ्या रूपापूर्वी काळानुसार योग्य ते आपल्याला to be चे रूप वापरावे लागते. जसंच की बघूया एक्झाम्पलमध्ये, Edison invented the first gramophones. Second, the first gramophones was invented by Edisons. यानुसार आता फोर्थ बघूया आपण. वाक्यात to be चे रूप मुख्य क्रियापद किंवा सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरलेले असेल तर असे वाक्य साधे नकारदर्शक करायचे झाल्यास to be च्या रूपानंतर नॉट टाकले जाते. आता आपल्याला जर to be चे रूप मुख्य क्रियापद किंवा सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरलेले जर असेल तर असे वाक्य साधे नकारदर्शक करायचे झाल्यास आपल्याला to be च्या रूपानंतर नॉट टाकावं लागतं. To be च्या रूपानंतर नॉट टाकावं लागतं. तर कसं? तर बघूया. She is a doctor. आता to be च्या रूपानंतर आपल्याला नॉट टाकायचं आहे. जसं is a to be चं रूप आहे, त्याच्यानंतर आपल्याला नॉट लावायचं आहे. आता She is a doctor, तर आपण वाक्य कसं? She is not a doctor. The he is a reading a newspaper.
तर इथे "He is not reading a newspaper" यानुसार आपल्याला टू बीच्या रूपानंतर आपल्याला नॉट लावायचं आहे. आता फिफ्थ आपण बघणार आहे, टू बीचे रूप वाक्यात मुख्य क्रियापद किंवा सहाय्यकारी क्रियापद असताना अशा वाक्याचे व्हर्बल क्वेश्चन करायचे झाल्यास असे टू बीचे रूप वाक्याच्या सुरुवातीस घेऊन शेवटी प्रश्नचिन्ह घ्यावे. कसं तर करायचं आहे आपल्याला, He is a player. आता टू बीचे रूप वाक्यात मुख्य जर क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल तर वाक्याचे आपल्याला व्हर्बल क्वेश्चन करायचे जर झाल्यास तर टू बीचे रूप आपल्याला वाक्याच्या सुरुवातीला घेऊन शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचे आहे. तर वाक्य आता बघूया कसं करायचं ते. He is a player. आता आपल्याला जे आहे हे वाक्यात मुख्य क्रियापद किंवा सहाय्यकारी क्रियापद आहे, तर आपल्याला याचं व्हर्बल क्वेश्चन टाईप बनवायचं आहे. तर टू बीचे रूप आपल्याला सुरुवातीला लावायचे आहे. तर कसं, इज जे आहे आपल्याला टू बीचं रूप पहिले सुरुवातीला लावायचं आहे. तर Is he a player यानुसार. Second, they are playing cricket. Are they playing cricket आणि क्वेश्चन मार्क्स. आताच आपण बघितलं की प्रश्नचिन्ह द्यावे. टू बीचे रूप आपल्याला व्हर्बल क्वेश्चनमध्ये वापरून सुरुवातीला, नंतर आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचं आहे, प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. आता सिक्स, असे करणे बाकी आहे यासाठी to be plus इन्फिनेटिव्हची रचना करतात. जसे I am eat a mango, I am to eat a mango. यानुसार काल्पनिक व अशक्य इच्छा व्यक्त करताना कोणत्याही कर्त्यापुढे वेअर हेच क्रियापद वापरतात. जसे आपल्याला कल्पना आपण करतो किंवा इच्छा व्यक्त करतो, त्यानुसार आपल्याला जर कर्त्यापुढे आपल्याला वेअर हे क्रियापद वापरावं लागतं. जसं If I were a king, if she were Madhuri. आता आपल्याला हे कसं लावलं आपण, काल्पनिक किंवा आपण हे जी इच्छा व्यक्त केली त्याच्या कर्त्यापूर्वी आपल्याला वेअर हे क्रियापद वापरावं लागतं. म्हणून आपण If I were a king इथे आपण इच्छा व्यक्त केली, त्याच्यामुळे आपल्याला इथे वेअर लागलं. यानुसार आपल्याला टू बीचे रूपे आपल्याला करायचे तर असेच आता टू बीचे, टू हॅवचे, बाकीचे जेवढे पण आपले टू बीचे किंवा टू हॅवचे जे पण आपले रूपे आहेत ते आपल्याला एक एक करून आपण सर्व बघणार आहेत. तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला असेच सर्व नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ नक्की बघत राहा.